प्रत्येक डोहाचा तळ गाठायलाच हवा असं नाही. एखादा डोह असू द्यावा अथांग, कुठल्याही क्षणी हक्कानं जावं आणि आपलं प्रतिबिंबही पडणार नाही अशा अंतरावर बसून बघत राहावं. आपण डोहाकडे आणि डोहाने आपल्याकडे. ना आपल्या चेहऱ्यावर तृष्णा, ना त्याच्या पाण्यावर तरंग. मुळात अपेक्षाच नाहीत तर कसला अपेक्षाभंग? डोळ्यांनीच विचारावं त्या डोहाला, इतका स्थायी भाव कुठून मिळाला? अन हलकेच आपल्या दिशेने एक पान सरकवत त्या डोहाने दाखवून द्यावं की बरीच आंतरिक उर्मी आहे पण तळाला. अशावेळी ते पान परत पाण्यात सोडून द्यावं, कारण हाती आलेला प्रत्येक पुरावा वापरायलाच हवा असं नाही. प्रत्येक डोहाचा तळ गाठायलाच हवा असं नाही.